नमस्कार, रॉयल कारभारीन या आपल्या मराठी चॅनलवर मी तुमचे सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रियांश ईशाभाग 3. 2 महिन्यानंतर रियांश आता पूर्ण सेटल झाला होता. त्याच्या बिझनेसमध्ये तो सगळे धोके पत्करायला अगदी बिल्ड झाला होता. त्यांचा दुसरा बिझनेस USAला होता. त्याची जबाबदारी घेण्यासाठी रियांशची आई आधीच गेली होती. रियांशच्या वडिलांचं त्याच्यासोबत बोलणं झालं. रियांश, तुझ्या मम्माचा मला फोन आला होता. तिला एकटीला एवढं हँडल करता येत नाहीये. तुझा निर्णय काय आहे? रियांश त्याच्या वडिलांना म्हणाला, डॅड, इथली कंपनी मी सोडून येऊ शकत नाही. आता एवढं आपण टॉपमध्ये आहोत, सगळं सोडून येणं म्हणजे आपली खूप मोठी चूक असेल. तिथेसुद्धा सर्व सेटल आहे. तुम्ही एक काम करा, तुम्ही तिथे जा, मी इथलं सगळं हँडल करेन. रियांश, तू इतक्या दिवस सगळं कसं हँडल करशील? रियांश म्हणाला, डोंट वरी, मी आहे ना डॅड, मी करेन. सुमित म्हणाला, ठीक आहे. सुमित दुसऱ्या दिवशी निघणार होता. रियांशनी त्याच्या वडिलांना मिठी मारली. रियांश वडिलांना म्हणाला, कसं असतं ना डॅड, मला वाटलंही नव्हतं की मी इथे येऊन आजोबांची कंपनी सांभाळेन आणि इथे येऊन सेटल होईल. रियांशचे डॅड रियांशला म्हणाले, रियांश, तुझं इंडियामध्ये येण्यामागचं कारण काहीतरी वेगळंच आहे. तुला गुड लक बेटा. रियांश त्याच्या वडिलांना एअरपोर्टवर सोडायला गेला. रियांशसोबत त्याचे 2 बॉडीगार्ड होते. हिमांशूनी त्याला फोन केला, सर, जॉब इंटरव्ह्यूसाठी नवीन कॅन्डिडेट आले आहेत, तर तुम्ही प्लीज याल का? 2 इंटरव्ह्यूमध्ये ते मागच्या वेळेस सिलेक्ट झाले आहेत. आता लास्ट इंटरव्ह्यू आहे त्यांचा. मी तुम्हाला आठवण करून देण्यासाठी फोन लावला होता. त्यांना मी 10 वाजेपर्यंत बोलवलं आहे. रियांश म्हणाला, हो आलोच. रियांशच्या ब्लॅक कलरच्या मोठ्या मर्सडीजमध्ये बसला. डोळ्यांना सनग्लासेस लावले. त्याच्या ड्रायव्हरला रियांश म्हणाला, let's go. आणि ड्रायव्हरने गाडी स्टार्ट केली. 24 वर्षांची ईशा देसाई ही सुद्धा आज रियांशच्या कंपनीमध्ये इंटरव्ह्यूसाठी येणार होती. सकाळपासून तिची खूप घाई चालली होती. ईशाने आईला विचारलं, आई माझं कंपनीचं एंटर ID कुठे आहे गं? पाहिलं का गं तू कुठे? मगाचपासून शोधतीये पण काय भेटतच नाही. ईशाची आई ईशाला म्हणाली, ईशा तुझं काय चाललंय गं? हे सापडत नाही, ते सापडत नाही. ईशा म्हणाली, अगं बघ ना, घाई असली ना की एक गोष्ट वेळेवर सापडतच नाही. ईशाच्या आईने तिच्या हातामध्ये ID card दिलं. ईशाने आईला मिठी मारली आणि आईचे गाल ओढत आईला म्हणाली, आई आज हा जॉब माझा फायनल झाला ना तर माझ्याकडून तुला पार्टी. ईशाची आई तिला म्हणाली, ईशा जॉब फायनल होण्यासाठी आधी वेळेत पोहोचावं लागतं बाळा, जा लवकर. ईशा धावत पळतच गेली. आई तिला म्हणाली, सावकाश जा ईशा. ईशा पळतच बाहेर जात म्हणाली, हो आई येते. ईशा बाहेर स्टॉपवरती आली, पण तिला एकही बस तिच्या रूटची जाणारी भेटली नाही. ईशा म्हणाली, देवा असं का माझी परीक्षा का घेत आहेस? ह्या जॉबची मला खूप गरज आहे. प्लीज देवा प्लीज मला काही करून वेळेत पोचव. 2 इंटरव्ह्यूमध्ये तरी माझं सिलेक्शन झालं आहे. आता फायनल इंटरव्ह्यू आहे. Please help me. Isha म्हणाली, आता बसची वाट बघण्यात काहीच अर्थ नाही. ईशाने रिक्षा बुक केली. रिक्षा यायला सुद्धा 10 मिनिटं गेली. Finally ईशा रिक्षात बसली. ईशा रिक्षावाल्यांना म्हणाली, दादा लवकर करा प्लीज, माझा इंटरव्ह्यू आहे, मला वेळेत पोचणं गरजेचं आहे. तो म्हणाला, हो ताई तुम्ही वेळेतच पोहोचाल.
त्यांनीसुद्धा एकदम फास्ट रिक्षा चालवली. ईशा कंपनीच्या गेटबाहेर पोचली आणि तिने गेटमध्येच गणपती बाप्पाचं नाव घेतलं. म्हणाली, बाप्पा मला हा जॉब प्लीज भेटू दे. तेवढ्यातच रियांशची कार तिथून गेटमधून आत पास झाली. ईशा गेटमधून आतमध्ये गेली. तिला तिचं ID दाखवावं लागलं. रियांशसुद्धा त्याच्या कारमधून उतरला. कोटच्या बटनाचं एक बटन उघडत एकदम नाकासमोर चालत हातावरचं रॉलेक्स घड्याळ बघत रियांश चालत होता. त्याच्या मागे त्याचे दोन बॉडीगार्डही होते. ईशा पळत पळतच येत होती आणि अचानक रियांशला तिचा धक्का लागला आणि ती पायात अडखळली. रियांशने दोन्ही हातामध्ये तिला पकडलं. तिला पडता पडता वाचवलं. ईशानी दोन्ही डोळे अगदी घट्ट बंद केले होते आणि हळूच डोळे उघडून पाहते तर काय, ती रियांशच्या बाहुपाशामध्ये विसावली होती. रियांश तिच्याकडे पाहतच राहिला. तिचे सोडलेले केस सगळे तिच्या चेहऱ्यावर आले होते. रियांश तिला म्हणाला, बघून चालता येत नाही का? एवढं कोण मागे लागलं होतं? ईशानी पटकन त्याच्या हातातनं तिची सुटका केली आणि थोडीशी दूर झाली त्याच्यापासून. रियांश तिला म्हणाला, काय म्हणतोय मी, ऐकू येतंय ना तुला? रियांशचे बॉडीगार्ड म्हणाले, हो हॅलो मॅडम, सर काय म्हणतायत, ऐकायला येतंय ना? ईशा म्हणाली, सर माझा खूप इम्पॉर्टंट इंटरव्ह्यू आहे हो कंपनीमध्ये, प्लीज मला जाऊ द्या. मला जर उशीर झाला ना तर मला हा इंटरव्ह्यू देता येणार नाही. ईशा पळतच तिची फाईल सांभाळत रिसेप्शनवर आली. रियांश म्हणाला, what a silly girl, अजिबात मॅनर्स नाहीयेत. एवढ्या मोठ्या कंपनीमध्ये ही काय जॉब करणार? रियांश त्याच्या केबिनमध्ये गेला. त्याने हिमांशूला आत बोलवून घेतलं. हिमांशू, कॅन्डिडेट आले आहेत ना? हा इंटरव्ह्यू माझ्या पर्सनल असिस्टंटसाठी आहे. त्यामुळे जे 5 कॅन्डिडेट पहिले सिलेक्ट झालेत त्यांना आधी पाठव. हिमांशू म्हणाला, येस सर, पाठवतो.
2-3 मुलींनंतर ईशाचा नंबर आला. ईशा आतमध्ये रियांशच्या केबिनमध्ये गेली. ईशा म्हणाली, "May I come in sir?" रियांश तिचा रिझ्युमे चेक करत होता. रियांश म्हणाला, "Yes, come in." रियांशने वर पाहिलं आणि ईशानेही त्याच्याकडे पाहिलं. दोघांनी पण एकाच वेळेस एकमेकांकडे पाहिलं. रियांश म्हणाला, "तू?" ईशा पण म्हणाली, "तुम्ही?" दोघांची पण अशी भेट होईल दोघांनाही माहीत नव्हतं. ईशा थोडी पुढे चालत आली. रियांश तिला म्हणाला, "तुझा रिझ्यूम पाहून तर वाटत नाही एवढ्या क्वालिटीज असतील तुझ्यामध्ये." ईशा त्याला म्हणाली, "सर, संधी द्यावी लागते त्यासाठी. त्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. मगाशी जे झालं त्यासाठी मी तुमची मनापासून माफी मागते. त्याचा इफेक्ट इथे होऊन देऊ नका." रियांश तिला म्हणाला, "मिस, काय नाव आहे तुमचं?" ईशा देसाई. ईशा म्हणाली, "मी तुमचा इंटरव्ह्यू घेणार आहे. एवढं घाबरून जायची काहीच गरज नाही." ईशाने इंटरव्ह्यू दिला. रियांशने तिला अट घातली, "हा इंटरव्ह्यू माझ्या पर्सनल असिस्टंटसाठी आहे. तुम्हाला माहीत आहे ना? कामामध्ये कसलीच चूक मला चालणार नाही." ईशा म्हणाली, "येस सर, मी नेहमी माझा बेस्ट देण्याचा प्रयत्न करेन." रियांश ईशाला म्हणाला. ईशाला इथे सॅलरी भरपूर मिळणार होती. प्रत्येक मुलामुलींचं इथं काम करण्याचं स्वप्न असणाऱ्या कंपनीमध्ये ईशाला जॉब भेटणार होता. रियांश तिला म्हणाला, "उद्यापासून जॉईन व्हायचं. बोल, जमेल ना तुला?" ईशाला खूप आनंद झाला. ईशा म्हणाली, "Thank you sir, उद्यापासून मी जॉईन होईल." आजचा भाग कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.